सोशल मीडियाचा वापर विधायक कामांसाठी केला तर नक्कीच चमत्कार होतो. अशीच एक घटना कोकण रेल्वेच्या धावत्या रेल्वेत घडले. पाहूया आमच्या ह्या रिपोर्टमध्ये. फोटोतली ही चिमुकली आहे कार्तिकी. अत्यंत गोडस आणि देखणी कार्तिकी आपल्या आई वडिलांसोबत कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या हापा एक्सप्रेसमधून गुजरात ते तिरुवनवेली असा प्रवास करत होती. लांबच्या पल्ल्यासाठी प्रवासासाठी आई वडिलांनी कार्तिकीसाठी दूध घेतले होते. मात्र पनवेल स्टेशन सोडले आणि कार्तिकीच्या आईने दूध पाजण्यासाठी पिशवीत घेतलेले दूध काढले. मात्र बाळासाठी सोबत घेतलेले दूध नासले होते. त्यात रेल्वेत दुधाची कोणतीच सोय नव्हती आणि रेल्वे थेट रत्नागिरीला थांबणार होती. याच प्रश्नाने त्याचे आई बाबा अस्वस्थ झाले. जनरल बोगीतून प्रवास करणाऱ्या या दाम्पत्याच्या बाजूला रत्नागिरीच्या नेहा बापट बसल्या होत्या. नेहा बापट यांनी या महिलेची व्याकुळता पाहिली. मग काय, नेहा बापट यांचा संघर्ष सुरू झाला चिमुकली कार्तिकीला दूध मिळवून देण्याचा. पॅन्ट्री कार ते फेरीवाल्यांकडे विचारून झाले, मात्र दूध काय मिळेना. कार्तिकी भुकेने व्याकुळ झाल्याने रडत होती. मनात भिडणाऱ्या तिच्या आवाजाने नेहा बापट आणखी व्यथित झाल्या. अखेर त्यांनी आयडिया लढवली. सोशल मीडियावर दूध मिळवण्यासाठी आवाहन केले. त्यासाठी त्यांनी फेसबुकचा वापर केला. आता रेल्वे थेट रत्नागिरीला थांबणार, मग दूध कसे मिळणार या प्रश्नाने पालकांना ग्रासले. यावेळी रेल्वेने प्रवास करणाऱ्या नेहा बापट यांनी फेसबुकवर आवाहन करून मित्रमैत्रिणींना साथ घातली. मुंबई, पुणे, रत्नागिरी, नाशिकसह अवघ्या महाराष्ट्रातील मित्रांना चिमुकलीच्या दुधासाठी प्रयत्न केले.
क्रॉसिंगसाठी जर गाडी थांबली तर तिथे कोणतरी आणून देऊ शकेल का, अशा ह्याने मी एक फेसबुकला पोस्ट टाकली की अशी अशी पाच महिन्याची मुलगी आहे आणि बाळासाठी दूध उपलब्ध होऊ शकत नाही आहे. तर मग बऱ्याच कॉमेंट्स आल्या त्याच्यावरती, बऱ्याच जणांनी प्रयत्न केले. चिपळूणच्या प्राजक्ता ओक यांनी प्रयत्न केले की त्या म्हणाल्या की मी चिपळूणला तुम्हाला दुधाची सोय करून देते, पण मध्ये तीन चार तासांचा अवधी होता, काही करूच शकत नव्हते मी अजिबात आणि बाळ रडत होतं. ह्या मधल्या कालावधीमध्ये त्यांनी बाळाला चहा देण्याचा, म्हणजे चहावाल्यांकडे चौकशी केली तर तेव्हा चहावाल्यांकडे उपलब्ध होऊ शकलं नाही दूध, म्हणून मग त्यांनी थोडा च बाळासाठी चहा घेतला, बाळाला थोडा चहा भरवण्याचा प्रयत्न केला की तेवढी तरी त्याची भूक थांबेल म्हणून. पण बाळ एवढं लहान होतं की ते दूध पिऊ म्हणजे चहा पिऊ शकलं नाही आणि ते त्याने थुकून दिलं बाळाने. आणि मग ते कंटिन्युअसली रडत होतं, पण ते रडता रडता शेवटी झोपलं. आणि तेवढ्यात मग रत्नागिरीच्या पत्रकार आहेत अनघाताई मगदूम, तर त्यांनी एक ट्विट केलं कोकण रेल्वे मिनिस्ट्री रेल्वेला, आणि त्यानंतर त्यांना एक सडनली एक दोन मिनिटात रिप्लाय आला त्यांना की आम्ही काही करू शकतो का म्हणून, बोगी वगैरे कळवा असं त्यांनी कळवलं. आणि त्यानंतर मग पटापट पुढचे डिसिजन झाले त्यांचे आणि फायनली कोलाड स्टेशनला ट्रेन थांबून बाळासाठी जवळजवळ अर्धा लिटर दुधाची सोय त्यांनी उपलब्ध करून दिली.
रत्नागिरीतल्या अनघा निकम यांनी फेसबुकवरील हा मेसेज पाहिला. त्यांनी सुद्धा या मुलाला दूध कसं देता येईल यासाठी प्रयत्न सुरू केले. फेसबुक, ट्विटर आणि व्हॉट्सअपवर दुधासाठी मोहीम सुरू केली. कोकण रेल्वेलाही ट्विट करण्यात आले. अखेर कोलाड रेल्वे स्थानकावर दूध घेऊन रेल्वेचा माणूस तयार असेल असा संदेश अनघा निकम यांना आला. त्यांनी तो नेहा बापट यांना दिला. त्यानंतर सर्वांच्या जीवात जीव आला. कोलाड स्थानकावर ट्रेन थांबली आणि कार्तिकीला दूध मिळालं.
अ, मी कोकण रेल्वे अ, ला ट्वीट केलं ते सगळं आणि मी तसंच अ, ते टॅग केलं अ, माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री अ, सुरेश प्रभू सरांना. त्याबरोबर मला आश्चर्य वाटतं की मोजून दहा मिनिटांच्या आतच मला कोकण रेल्वे अ, वरून ट्वीटचा रिप्लाय आला की तुम्ही मला त्यां अ, त्यांचा किंवा माझा पी एन आर नंबर पाठवा म्हणून. मग मी तसं नेहा बा बापटना सांगितल्यावर त्यांनी सांगितलं की मी जनरल बोगीमध्ये अ, प्रवास करते, मी तिकीटच अ, तिकीट आहे माझ्याकडे. तर मी त्यांना तिकीट तिकीट ज्यांनी ते मला स्नॅप करून पाठवलं ते मी फॉरवर्ड केलं, परत ट्वीट केलं. मी ट्वीट केल्यानंतर अ, मोजून परत जवळ जास्तीत जास्त वीस मिनिटं लागली असतील, पण ते विसाव्या मिनिटांनी मला रिप्लाय आला की कोलाडच्या स्टेशनवर बाळासाठी दूध तयार असेल, कोलाडला स्टेशन आल्यानंतर दरवाजा उघडून तुम्ही बाहेर या आणि ते दूध कलेक्ट करा म्हणून. तो सेम सगळा मेसेज मी नेहा अ, बापटना अ, त्यांच्या फेसबुकवरती अ, मेसेंजरवर पाठवून दिला आणि त्यावेळेला त्या क्रॉसिंगवर थांबल्या होत्या आणि मला वाटतं की एक पंधरा वीस मिनिटांनी किंवा एक अर्धा तासांनी त्यांना ते दूध मिळालं.
नेहा बापट या जागरूक महिलेने फेसबुक फ्रेंडशी धावत्या रेल्वेतून साधलेला संवाद आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींचा त्यांच्या संवादाला दिलेली साथ यामुळे बाळाला दूध मिळालं. कोकण रेल्वे प्रशासनाने देखील दखल घेत बाळासाठी कोलाड या रेल्वे स्थानकावर दुधाची व्यवस्था केली. या निमित्ताने सोशल मीडियाची चांगली बाजू पुन्हा नव्याने अधोरेखित झाले. मुजम्मिल जैतापकरसह ब्युरो रिपोर्ट, कोकण LIVE.